महागौरीची दिव्य कथा, भक्ताची अतूट श्रद्धा. सर्व श्रद्धाळू बांधवांना नवरात्रीच्या मंगलमय शुभेच्छा. नवरात्रीच्या आठव्या दिवशी मा महागौरीची आराधना केली जाते. त्या तपस्या, पवित्रता आणि धैर्याचं प्रतीक मानल्या जातात. श्रद्धेने पूजा आणि कथा ऐकल्याने साधकाच्या जीवनातील पाप आणि दुःख नष्ट होतात आणि त्याची आत्मा शुद्ध व निर्मळ होते. आईच्या कृपेने संतान सुख लाभते, वैवाहिक जीवनात प्रेम व शांती टिकून राहते आणि घरात सुखसमृद्धीचा वास होतो. मा महागौरीच्या करुणेमुळे साधकाच्या मार्गातील सर्व अडथळे दूर होतात आणि त्याला इच्छित फळाची प्राप्ती होते. प्रिय मित्रांनो, ही कथा शेवटपर्यंत नक्की ऐका आणि व्हिडिओच्या अगदी शेवटी मा महागौरीची एक महत्त्वाची दिव्यवाणी दिलेली आहे. ती ऐकणं तुमच्या आत्मिक उन्नतीसाठी अत्यंत आवश्यक आहे. मा महागौरीची कृपा प्राप्त करण्यासाठी कमेंटमध्ये जय मा महागौरी नक्की लिहा. आता सुरू करूया मा महागौरीची ही दिव्य कथा. संगीत. खूप जुनी गोष्ट आहे. डोंगराच्या कुशीत वसलेले एक छोटंसं गाव होतं, जिथे जीवन साधंसुधं होतं, पण लोकांच्या मनात मोठी स्वप्न होती. त्याच गावाच्या बाहेरच्या टोकावर, जिथे सूर्यकिरणही खूप कष्टाने पोहोचत, एका मातीच्या कच्च्या झोपडीत एक गरीब साधक राहत होता. त्याचं नाव होतं माधव. माधव हे नाव पवित्र होतं, पण त्याचं आयुष्य पवित्रतेसोबतच गरिबीने भरलेलं होतं. तो अनाथ होता. लहानपणापासूनच त्याने गरिबी आणि उपेक्षा यांना आपले जवळचे सोबती बनवलं होतं. त्याच्याकडे ना जमीन होती, ना कोणताही नातेवाईक, ना कोणती संपत्ती. फक्त एक झोपडी होती, जी पावसाळ्यात गळायची आणि हिवाळ्यात थंडीपासून त्याचं रक्षण करू शकत नव्हती. आणि एक अतूट अथांग श्रद्धा होती. त्याचा दिवस सूर्य उगवण्यापूर्वी सुरू व्हायचा आणि संध्याकाळ गडद झाल्यावर संपायचा. गावातील लोक त्याला विचित्र नजरेने पाहत होते. कुणी त्याला वेडा म्हणायचं तर कुणी मूर्ख, कारण माधवचं संपूर्ण लक्ष फक्त एकाच गोष्टीवर होतं, मा महागौरीची आराधना. नवरात्रीचा पवित्र सण जवळ येत होता. गावात लगबग वाढली होती. लोक आपापली घरं सजवत होते, नवीन कपडे शिवत होते आणि मोठ्या पूजेची तयारी करत होते. मोठे मंडप सजवले जात होते, ज्यात ढोल ताशांचा आवाज दूरवर घुमत होता. धूप, दीप आणि मिठाईच्या सुगंधाने संपूर्ण गाव दरवळत होता. पण माधवच्या झोपडीत मात्र तीच शांतता, तीच साधेपणा आणि तोच एकांत होता. माधवकडे आईला अर्पण करण्यासाठी काय होतं? काहीच नाही. ना सोनं चांदीचे दागिने, ना रेशमी वस्त्र, ना वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ. फक्त एक फाटकी धोती, तुटलेली भांडी आणि एक तुटलेला दिवा, जो कसाबसा दोन थेंब तेल मिळाल्यावरच जळू शकत होता. त्याचं मन रडायचं. हे आई, तो नेहमी मनातल्या मनात म्हणायचा, मी किती दुर्दैवी आहे की तुला काहीच देऊ शकत नाही. माझं हे प्रेम, ही भावना तुझ्या चरणांपर्यंत पोहोचेल का? त्याने मनात एक गाठ बांधली होती की काहीही झालं तरी तो मा महागौरीची पूजा करणारच. दररोज संध्याकाळी तो गावाबाहेरच्या जंगलात जायचा. सुकी पानं आणि फांद्या गोळा करायचा, जेणेकरून त्याच्या दिव्यासाठी अग्नी मिळू शकेल. कधी कधी त्याला रानटी फळं मिळायची, तीच तो आईच्या चरणी अर्पण करण्याचा संकल्प करायचा.
नवरात्रीचा पहिला दिवस आला. माधवनं आपली झोपडी साफ केली, जेवढी शक्य होती. त्याने आपल्या मातीच्या छोट्या चौथऱ्यावर आईचं एक जुनं जीर्ण झालेलं चित्र ठेवलं, जे त्याने एका पडक्या मंदिरातून आणलं होतं. त्याच्याकडे फक्त एकच दिवा होता, तोही मातीचा. त्याने कसाबसा थोडं तेल मिळवलं, एक वात बनवली आणि थरथरत्या हातांनी तो दिवा लावला. त्या लहानशा दिव्याची ज्योत त्याच्या हृदयात जळणाऱ्या भक्तीच्या ज्योतीपेक्षाही कमकुवत वाटत होती, पण त्याच्यासाठी तेच सर्वस्व होतं. त्याने आपल्या झोपडीच्या बाहेरून एक दोन सुकलेली फुलं तोडली आणि ती आईच्या चित्राजवळ ठेवली. गावातील काही लोक तिकडून जात होते. त्यांनी माधवच्या झोपडीत त्या लहानशा दिव्यासमोर आणि काही सुकलेल्या फुलांसोबत पूजा करताना पाहिलं. "अरे बघा, हा माधव पुन्हा सुरू झाला," एक जण हसून म्हणाला. "याने तुला काय मिळेल? तू गरीब होतास, गरीबच राहशील," दुसऱ्याने टोमणा मारला. एक वृद्ध स्त्री, जी स्वतःला खूप धार्मिक समजत होती, म्हणाली, "अरे वेड्या, देवदेवता फक्त श्रीमंतांचं ऐकतात. बघ, आम्ही किती मोठे नैवेद्य दाखवत आहोत, दान धर्म करत आहोत. तुझा हा एक दिवा आणि सुकी फुलं काय करणार?" माधवनं त्यांचे बोल ऐकले. त्याच्या छातीत एक वेदनेची लहर उठली, पण त्याने आपली नजर वर केली नाही. त्याच्या डोळ्यांतून दोन थेंब अश्रू ओघळले आणि थेट मातीत मिसळले. पृथ्वी माता, जी त्याच्या प्रत्येक श्वासाची आणि प्रत्येक अश्रूची साक्षीदार होती, तिने जणू त्या ओलसरपणाला आपल्या आत शोषून घेतलं. तिला माधवची वेदना जाणवली. तिला माहीत होतं की माधवचं हृदय किती शुद्ध आहे. दिवस सरत गेले. नवरात्रीचा दुसरा, तिसरा, चौथा. प्रत्येक दिवस माधवची परीक्षा घेत होता. थंडी वाढत होती. उपाशी पोटाची आग त्याच्या शरीराला कमजोर करत होती, पण त्याच्या मनात आईबद्दलच्या श्रद्धेची अग्नी अधिकच तीव्र होत होती. तो गावापासून दूर जंगलाच्या वाटेवरून जायचा. कधी कधी तर एका ताज्या फुलासाठी किंवा गोड फळासाठी कित्येक मैल पायी चालायचा. अनेक वेळा त्याला रिकाम्या हातानेच परत यावं लागायचं. तो झोपडीत बसायचा, आपल्या जीर्ण झालेल्या देहाला सावरत डोळे मिटून घ्यायचा. आईच्या त्या जुन्या चित्रासमोर तो तासनतास बसून राहायचा. "आई," तो पुटपुटायचा, "माझी भूक, माझा एकांत, हे सर्व मला तोडू शकणार नाही. मला फक्त तुझी कृपा हवी आहे. तू खरंच मला ऐकत नाहीस का?" त्याच्या आवाजात एक वेदना होती, एक तळमळ होती, जी थेट आत्म्याला भेदून जायची. गावकऱ्यांची थट्टा आणखी वाढली. "गेल्या वेळी आईने तुला काय दिलं होतं?" एक मुलगा ओरडला. एकाने म्हटलं, "पुढच्या नवरात्रीपर्यंत हा भिकारीच राहील." हे सर्व ऐकून माधवच्या मनावर आघात व्हायचा. एक असह्य वेदना व्हायची. त्याचे डोळे पाण्याने भरून यायचे, पण ते कुणालाही दिसत नव्हते. तो मातीच्या चौथऱ्यावर डोकं टेकवून रडायचा आणि पृथ्वी माता त्याचे अश्रू आपल्या पदरात सामावून घ्यायची. तिला जाणवायचं की या निष्पाप भक्ताचं हृदय आपल्या आईसाठी कसं तळमळत आहे. ती आपल्या संपूर्ण शक्तीने माधवची भक्ती स्वर्गापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत होती. सहावा दिवस, सप्तमीचा पवित्र दिवस. गावात मातांच्या चौक्या आणि जागरण सुरू होते. माधवच्या झोपडीत फक्त त्याच्या हुंदक्यांचा आवाज होता. या दिवशी त्याला एकही फळ मिळालं नव्हतं. त्याचा दिवा देखील कसाबसा लुकलुकत होता, कारण तेल पूर्णपणे संपायला आलं होतं. "आज काय अर्पण करू आई?"
त्याच्या सुक्या घशातून आवाज निघत नव्हता. माझ्याकडे तर काहीच उरलं नाही. आज तू माझ्यावर रागावशील का? त्याच्या डोळ्यांतून अश्रू झरझर वाहू लागले. तो छाती बडवत म्हणाला, हे आई, माझ्या भक्तीत काही कमी असेल तर मला क्षमा कर. पण हे माझं हृदय, ही माझी आत्मा तुझीच आहे. माझं हे शरीर भलेही तुटणार असेल, पण माझा विश्वास कधीच तुटणार नाही आई, कधीच नाही. तो त्याच मातीच्या फरशीवर आईच्या चित्रासमोर अश्रुपूर्ण डोळ्यांनी प्रार्थना करत राहिला आणि त्याच अवस्थेत त्याला झोप लागली. रात्र सरत होती आणि अष्टमीचा पवित्र पहाट येत होता. ती रात्र इतकी थंड आणि गडद होती की माधवचं शरीर थरथरत होतं, पण त्याच्या आत एक विलक्षण उष्णता जाणवत होती, एक स्वप्न किंवा एक जाणीव. त्याला वाटलं की कुणीतरी त्याच्या कपाळाला कुरवाळत आहे. एक मधुर सुगंध त्याच्या नाकात भरून गेला, असा सुगंध जो त्याने आधी कधीच अनुभवला नव्हता. सकाळ झाली, अष्टमीचा पवित्र दिवस. माधवची झोप उघडली तेव्हा त्याने पाहिलं की त्याच्या लहानशा दिव्याची ज्योत जी रात्री विझणार होती ती अजूनही शांतपणे जळत होती आणि त्या ज्योतीतून एक अद्भुत प्रकाश बाहेर येत होता. तो डोळे दिपवणारा नव्हता, तर एक शीतल दिव्य प्रकाश होता जो त्याच्या संपूर्ण झोपडीला उजळवून टाकत होता. हा सामान्य प्रकाश नव्हता. यात एक अलौकिक ऊर्जा होती, एक वात्सल्य होतं आणि एक प्रेम होतं. माधवनं डोळे चोळले. हे काय आहे? तो हळूच म्हणाला. त्याने पाहिलं की त्याच्या कच्च्या तुटलेल्या झोपडीच्या भिंती त्या प्रकाशाने चमकत होत्या, जणू त्यांच्यातून एखादा हिरा चमकत आहे. प्रकाश हळूहळू अधिक दाट होत गेला. त्याच प्रकाशातून माधवनं पाहिलं की मा महागौरी स्वतः प्रकट होत होत्या. त्यांचं स्वरूप अत्यंत शुभ्र, शांत आणि तेजस्वी होतं. पांढऱ्या वस्त्रांनी सजलेल्या, गळ्यात पांढऱ्या फुलांची माळ, हातात त्रिशूल आणि डमरू घेऊन त्या सिंहावर स्वार होत्या. त्यांच्या मुखमंडलावर एक अशी हास्य होतं ज्यात तिन्ही लोकांचं वात्सल्य सामावलेलं होतं. त्यांच्या डोळ्यात अथांग करुणा होती जी थेट माधवच्या हृदयात उतरली. माधवचं हृदय धडधडलं. हे काय होतं? स्वप्न? जादू? नाही, हे सत्य होतं. त्याच्या डोळ्यांतून अश्रूंचा प्रवाह वाहू लागला. हे दुःखाचे अश्रू नव्हते, हे तर असीम सुख, कृतज्ञता आणि प्रेमाचे अश्रू होते. तो त्याच जमिनीवर, त्याच मातीवर, जिथे त्याचे अश्रू वर्षानुवर्षे पडत होते, आईच्या चरणांवर कोसळला. त्याचा आवाज घशात अडकला होता. तो काहीच बोलू शकत नव्हता, फक्त रडत होता, आनंदाने रडत होता. त्याच्या आयुष्यातील सर्व दुःखाचा अंत झाल्यामुळे तो रडत होता. हे आई, हे माझी आई, तो कसाबसा पुटपुटला. तू तू खरंच आलीस माझ्यासारख्या भाग्यहीनाच्या झोपडीत? त्याच्या डोळ्यांतून वाहणारे अश्रू आईच्या चरणांना भिजवत होते. मा महागौरीने आपल्या गोड अमृतुल्य आवाजात म्हटलं, उठ बाळा, उठ माझ्या प्रिय भक्ता. तुझ्या भक्तीनेच मला इथे खेचून आणलं आहे. तू तुझ्या भावनांनी मला पृथ्वीवर येण्यासाठी विवश केलं आहेस. तुझ्या एका लहानशा दिव्याची ज्योत, तुझ्या एका फळाचं अर्पण माझ्यासाठी हिरे मोत्यांपेक्षाही अमूल्य आहे. मी तुझा प्रत्येक श्वास, प्रत्येक वेदना, प्रत्येक अश्रू पाहिला आहे.
माधवनं घाबरत घाबरत नजर वर केली. आईचं मुखमंडल पाहून त्याला वाटलं जणू त्याला स्वर्गच मिळाला आहे. त्याची सर्व वेदना, सर्व दुःख, सर्व उपेक्षा एका क्षणात धुवून गेली होती. त्याला जाणवलं की त्याची वर्षानुवर्षांची तपस्या, त्याचा अतूट विश्वास आज सफल झाला आहे. आईने आपला प्रेमळ हात त्याच्या डोक्यावर ठेवला. त्या स्पर्शाने माधवच्या संपूर्ण शरीरात एक दिव्य ऊर्जेचा संचार झाला. त्याचा सर्व थकवा, सर्व कमजोरी दूर झाली. आजपासून, आई म्हणाली, तुझ्या आयुष्यात कोणतीही उणीव राहणार नाही. तुझी झोपडी जी आजपर्यंत अंधारात होती, आता प्रकाशाने भरून जाईल. तुझी झोळी जी आजपर्यंत रिकामी होती, सुख आणि समृद्धीने परिपूर्ण होईल आणि तुझं नाव जे आजपर्यंत थट्टेचा विषय होतं, ते श्रद्धा आणि भक्तीचं प्रतीक बनेल. आईचे हे शब्द ऐकून माधव पुन्हा रडू लागला. आई, तो म्हणाला, मला काहीच नको, फक्त तू नेहमी माझ्याजवळ राहा. मला तुझं हे प्रेमच खूप आहे. मा महागौरी प्रेमळपणे हसल्या. मी नेहमी तुझ्या हृदयात वास करीन बाळा. तुझी भक्तीच माझं निवासस्थान आहे. हे बोलून आईचा दिव्य प्रकाश हळूहळू शांत होऊ लागला आणि त्या हळूहळू अदृश्य झाल्या. पण त्यांची प्रतिमा माधवच्या डोळ्यांत आणि हृदयात कायमची वसली होती. जेव्हा प्रकाश पूर्णपणे शांत झाला, तेव्हा माधव उठला. त्याची झोपडी आता पूर्वीसारखी नव्हती. तिच्या भिंतींवर सोनेरी चमक होती. त्याची भांडी मातीची नव्हती, तर पितळेची होती आणि त्याच्या झोळीत जिथे कधी काहीच नसायचं, तिथे आता फळं, धान्य आणि काही नाणी होती. हे सर्व काही जादू नव्हती. ही आईची कृपा होती, त्याच्या भक्तीचं फळ होतं. गावातील लोक सकाळी उठले तेव्हा त्यांना माधवच्या झोपडीतून येणारा एक विलक्षण सुगंध जाणवला. काही अंतरावरूनच त्यांना झोपडीभोवती एक सोनेरी आभा दिसली. ते सर्वजण आश्चर्यचकित झाले. त्यांनी माधवकडे पाहिलं. त्याच्या चेहऱ्यावर एक अलौकिक शांतता आणि तेज होतं. त्याचे डोळे लाल होते, पण त्यात एक दिव्य चमक होती. अरे माधव, हे काय झालं? एका गावकऱ्याने हिंमत करून विचारलं. माधव हसून म्हणाला, माझी आई आली होती. त्याच्या आवाजात अशी भावना, अशी सच्चेपणा होता की कुणालाही त्याच्यावर शंका आली नाही. हळूहळू माधवच्या जीवनात बदल येऊ लागला. त्याला काम मिळू लागलं आणि जे काम तो करायचा त्यात त्याला अद्भुत यश मिळालं. लोक त्याला सन्मान देऊ लागले. त्याची झोपडी आता एका सुंदर कुटीत बदलली होती, जी नेहमी स्वच्छ असायची आणि जिथे दररोज संध्याकाळी आईच्या नावाचा दिवा चमकायचा. गावातील तेच लोक जे कधी त्याची थट्टा करत होते, आता त्याच्याजवळ यायचे. माधव भैया, ते म्हणायचे, आम्हालाही तुझ्यासारखी भक्ती करायला शिकवा. आम्हाला माफ करा की आम्ही तुमची कधी थट्टा केली. माधवनं कधीही कुणाला टोमणा मारला नाही, कधीही सुडाची भावना ठेवली नाही. तो फक्त हसून म्हणाला, आई कुणाचंही वाईट करत नाही, फक्त हृदयात भाव असावा लागतो. ती सामग्री नाही, तर फक्त तुमचं प्रेम पाहते. माधवनं आपलं संपूर्ण आयुष्य आईच्या सेवेत आणि लोकांच्या भल्यासाठी समर्पित केलं. त्याने आपल्या कमाईतून एक लहानसं मंदिर बांधलं, जिथे प्रत्येक गरजूंना जेवण मिळायचं आणि प्रत्येक दुःखी व्यक्तीला सांत्वना.
त्याची कथा गावोगावी पसरली आणि लोक त्याला भक्त माधव म्हणून ओळखू लागले. त्याची कथा या गोष्टीचा पुरावा होती की खरी श्रद्धा आणि अतूट विश्वास हेच सर्वात मोठे धन आहे. मा महागौरीने त्याला केवळ भौतिक समृद्धी दिली नाही, तर त्याला असं आध्यात्मिक धन दिलं जे कधीही संपू शकत नाही. पृथ्वी माता, जिने त्याचे अश्रू शोषून घेतले होते, ती त्याच्या भक्तीची सर्वात मोठी साक्षीदार होती आणि तिच्या माध्यमातूनच माधवची हाक आईच्या चरणांपर्यंत पोहोचली होती. तर पाहिलं, ही आहे खऱ्या भक्तीची शक्ती. एक गरीब साधक, ज्याचं कोणीच नव्हतं, केवळ आपल्या हृदयातील अथांग प्रेमाने आपल्या आईला पृथ्वीवर येण्यासाठी विवश करतो. ही कथा आपल्याला शिकवते की ईश्वर धन दौलत पाहत नाही, ते फक्त खरा भाव आणि शुद्ध हृदय पाहतात. आणि अशा हृदयाची हाक आई कधीही दुर्लक्षित करत नाही, कधीच नाही. हे आहे सनातन धर्माचं ते भावक्षेत्र, जिथे प्रेम आणि विश्वास हीच सर्वात मोठी पूजा आहे. आणि आई ती तर आपल्या मुलाच्या हाकेवर धावत येते, भलेही ती कितीही दूर असली तरी. फक्त एक खरं मन असणारा भक्त पाहिजे, जसा आपला भक्त माधव होता. त्याची कथा ऐकून तुमच्या डोळ्यांत पाणी आलं नाही का? त्याचं दुःख, त्याचा विश्वास आणि मग आईची कृपा, खरंच मन पिघळून जातं. प्रिय मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मा महागौरीची पवित्र व्रतकथा इथेच समाप्त होते. आता चला मा महागौरीची दिव्यवाणी ऐकूया. एका गरीब भक्ताच्या कथेच्या माध्यमातून मानवतेला संबोधित एक दिव्य संवाद, ज्यात करुणा, चेतावणी आणि आशेने भरलेली एक हाक आहे. मा महागौरीची दिव्यवाणी. हे मानवा, हे माझ्या बाळा, हे जीवात्म्यांनो, मी महागौरी, जगाची जननी, आज तुझ्यासमोर बोलत आहे. तू ऐक, लक्षपूर्वक ऐक, कारण ही वाणी केवळ शब्द नाहीत, हे माझ्या हृदयाचं आवाहन आहे. ही माझ्या करुणेने भरलेल्या पदराची हाक आहे. ही त्या आईची हाक आहे जी आपल्या मुलाला वारंवार अधःपतनाच्या खाईत पडताना पाहते आणि तरीही त्यांना वर काढण्यासाठी हात पुढे करते. होय, मी तीच आहे महागौरी, तुझा अंधकार मिटवणारी, तुला सत्याच्या मार्गावर नेणारी, तुला त्या शांततेकडे नेणारी ज्याचा तू शोध घेत आहेस. हे मानवा, तू म्हणतोस, आई आम्ही दुःखी का आहोत? तू वारंवार मला विचारतोस, आमच्या घरात शांती का नाही? आमची झोळी रिकामी का आहे? आम्हाला शांत झोप का लागत नाही? तर ऐक, सत्य हेच आहे की तुझ्या दुःखाचं कारण तू स्वतःच आहेस. तू तुझ्या हृदयातून खरी श्रद्धा काढून टाकली आहेस. तुझ्या बोलण्यात खोटं आहे, तुझ्या हातात फसवणूक आहे, तुझ्या डोळ्यात लोभ आहे, तुझी आत्मा पापाच्या भाराने जड झाली आहे. हे सजीव प्राण्या, तू का विसरलास की तुझा जन्म फक्त खाण्यासाठी, पिण्यासाठी, संपत्ती कमवण्यासाठी आणि एकमेकांचा मत्सर करण्यासाठी झाला नाही? तू का विसरलास की तू सनातन धर्माचा संतान आहेस? ज्या धर्माची मुळं सत्य, करुणा आणि भक्तीने बनलेली होती, त्याला सोडून तू पाप आणि मोहाच्या मार्गावर का धावत आहेस? हे मानवा, आज तुझं मन कलियुगाच्या वाऱ्यात इतकं गुंतलं आहे की तू आपल्या आईवडिलांचा आदर करणं विसरलास. तू त्या धरतीचा सन्मान करणं विसरलास जी तुला अन्न देते. तू त्या पाण्याला प्रदूषित करत आहेस जे तुझं जीवन आहे. तू त्या आकाशाला धुराने भरत आहेस ज्यात कधी तुझ्यासाठी स्वातंत्र्याचा मोकळा श्वास होता. तू विचार करतोस की तुझ्याकडे धन आलं तर सर्व काही आलं, पण मी म्हणते नाही.
धन धर्माशिवाय, आग पाण्याशिवाय, शरीर आत्म्याशिवाय व्यर्थ आहे. हे सर्व आहे पण निरुपयोगी आहे. हे मानवा, मला आठव, त्या भक्त माधवला आठव, जो गरीब होता, ज्याच्याकडे ना वस्त्र होतं, ना अन्न होतं, ना आधार होता, पण त्याच्याकडे विश्वास होता. त्याच्याकडे एक दिवा होता, जो तेलाने नाही तर त्याच्या अश्रूंनी जळत होता. त्याच्याकडे एक फळ होतं, जे पोटासाठी नाही तर त्याच्या हृदयातून निघालं होतं. आणि त्याच गोष्टीने मला विवश केलं की मी त्याच्या झोपडीत उतरून आले. तू विचार करतोस का की मी सोनं, चांदी, दागिने आणि नैवेद्याने प्रसन्न होते? नाही बाळा, मला तर फक्त तुझं हृदय पाहिजे. मला तर फक्त तुझे अश्रू पाहिजेत, तुझा खरा भाव पाहिजे. तुझ्या हाकेत जेव्हा प्रेम असेल तेव्हा मी धावत येईन. तू जंगलात बसलेला असो वा महालात, माझ्यासाठी दोन्ही समान आहेत. पण ऐक, जर तुझी कर्म अधर्माने भरलेली असतील, जर तू इतरांना दुःख देशील, जर तू आपल्याच भाऊ बहिणीचा अपमान करशील, तर माझ्या मंदिरात भलेही लाखो दिवे लाव, तू मला बोलावू शकणार नाहीस. हे मानवा, लक्षात ठेव, माझी करुणा अथांग आहे, पण माझी चेतावणी देखील तितकीच कठोर आहे. मी आई आहे, दयेची मूर्ती आहे, पण जेव्हा संतान मर्यादा ओलांडते तेव्हा तीच आई दंड उचलते. हे जीवात्म्या, आज तुझं हृदय सुकलं आहे. तुझं मन मोह, पाप आणि लोभाच्या धुळीने झाकलं गेलं आहे. पर अभी देर नहीं हुई है. मी तुझसे म्हणते, उठ, आपल्या हृदयाला पवित्र कर. तुझ्या डोळ्यांतून अश्रू निघू दे, पण ते कुणाचं दुःख पाहून निघू दे, फक्त तुझ्या स्वार्थासाठी नाही. तुझे हात उचलू दे, पण ते कुणा भुकेल्याला खायला देण्यासाठी उचलू दे, कुणाला पाडण्यासाठी नाही. तुझं बोलणं सत्य आणि करुणेसाठी असू दे, खोटं आणि कटुतेसाठी नाही. हे मानवा, विसरू नकोस, तू सनातनाचा वंशज आहेस. तुझ्या आत तीच आत्मा आहे जी ऋषीमुनींमध्ये होती. तुझ्या आत तोच प्रकाश आहे जो भक्त प्रल्हादमध्ये होता. तुझ्या आत तीच श्रद्धा आहे जो माधवमध्ये होती. तू फक्त धूळ झटक, तुझ्या आतलं देवत्व स्वतः चमकू लागेल. मी तुला सांगते, जेव्हा जेव्हा तू खऱ्या मनाने मला हाक मारशील, मी येईन. तुझ्या अश्रूंना चुंबन घेईन, तुझ्या दुःखांना मिटवून टाकेन, तुझ्या जीवनात तीच शांती आणि सुख भरेन जे तुला जगाच्या कोणत्याही बाजारात मिळणार नाही. पण लक्षात ठेव, हा सौदा नाही, हा व्यापार नाही, हे तर आई मुलाचं नातं आहे. जसं बाळ आईच्या कुशीत जाऊन सर्व काही विसरून जातं, तसंच तू माझ्या कुशीत ये, मी तुला सांभाळून घेईन. हे कलियुगाच्या मानवा, तू घाबरू नकोस. अंधार कितीही गडद असो, तुझ्या आत माझ्याने दिलेली ज्योत आहे. फक्त ती ज्योत विझू देऊ नकोस. ती ज्योत तुझा विश्वास आहे, तुझा धर्म आहे, तुझं सत्य आहे. मी महागौरी आज तुला हेच सांगते, खऱ्या भक्तीत शक्ती आहे, गरिबीतही संपदा आहे, अश्रूंमध्येही पूजा आहे, आणि तुझा एक खरा भाव मला स्वर्गातून खेचून पृथ्वीवर घेऊन येतो. हे मानवा, घाबरू नकोस, हार मानू नकोस. आपल्या आत्म्याला जाग कर, आईला हाक मार आणि बघ, मी तुझ्यासमोर उभी आहे. तुझ्या अश्रूंना माझ्या पदराने पुसत आहे, तुझ्या जखमांवर माझ्या प्रेमाचा मलम लावत आहे, तुझ्या जीवनात प्रकाश भरत आहे. मी मा महागौरी आहे, जगज्जननी. मी करुणाही आहे, चेतावणीही आहे आणि आशाही आहे. हे बाळा, आता उठ आणि सत्याच्या मार्गावर चाल.
प्रिय मित्रांनो, या व्हिडिओमध्ये माता महागौरीची पवित्र व्रत कथा आणि दिव्यवाणी इथेच समाप्त होते. आम्ही कामना करतो की मा महागौरीची कृपा तुमच्या सर्वांवर कायम राहो. तुमच्या जीवनात नेहमी सुख, शांती, समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जेचा संचार होत राहो. हा विशेष दिवस केवळ भक्तिभावाने भरलेला नसतो, तर तो आपल्या जीवनात एकता, प्रेम आणि श्रद्धेचा संदेशही घेऊन येतो. नवरात्रीच्या आठव्या दिवसाची व्रतकथा ऐकल्याबद्दल मनापासून धन्यवाद. कृपया तुमचे विचार आणि अनुभव कमेंट्समध्ये नक्की शेअर करा आणि जय मा महागौरी लिहायला विसरू नका. तुमच्या कमेंट्स केवळ तुम्हालाच प्रेरणा देणार नाहीत, तर इतर दर्शकांसाठीही भक्ती आणि श्रद्धेचा स्रोत बनतील. जय मा महागौरी जगज्जननी.